एनसीसीच्या मुलींनी एन डी आय सैन्य दाखल होण्यासाठी विशेष प्रयत्न करा पूर्व पोलीस महासंचालक अतुल चंद्र कुलकर्णी यांनी केले आवाहन यशवंती हायकर्स व रायगड पोलिसांना सामर्थ्य शब्दांचे पुस्तिका प्रदान सोहळा उत्साहात संपन्न झाला यशवंती हायकर्स या गिर्यारोहण संस्थेच्या माध्यमातून रायगड पोलीस दलातील महिला व पुरुष अधिकारी कर्मचारी यांना दिलेले रॅपलिंगचे प्रशिक्षण हे प्रेरणादायी असून यासारखे साहसी प्रशिक्षण महाराष्ट्रातील सर्व पोलिसांना मिळणं गरजेचं आहे त्यातून शारीरिक स्वस्थते बरोबरच सर्व परिस्थिती आम्ही साहसाने सामना करून शकतो ही मनोभूमिका देखील तयार होते तसेच एन सी सीच्या मुलींनी एन डी एमध्ये प्रवेश घ्यावा तसेच भविष्यामध्ये सैन्य दलामध्ये दाखल होण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचा आवाहन राष्ट्रीय तपास संस्थेचे पूर्व विशेष पोलीस महासंचालक अतुलचंद्र कुलकर्णी यांनी खालापूर इथं बोलताना केलेलं आहे सामर्थ्या शब्दांचे या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ पत्रकार राजू मुळेकर यांनी यशवंती हायकर्स व रायगड पोलीस दलातील सोहळा पंचायत समिती खालापूर आयोजित केला होता व्यासपीठावर राज्य गुप्तचर नियंत्रक उपायुक्त गीता चव्हाण रायगडचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे उपविभागीय पोलिस अधीक्षक विक्रम कदम राजू मुळेकर खालापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम माजी नगराध्यक्ष शिवानी जंगम आदी मान्य व्यासपीठावर उपस्थित होते तसेच खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार महिला पोलीस सहाय्यक निरीक्षक सरिता मनवर पूजा चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी एनसीसीच्या च्या मुली मोठ्या संख्येनं उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला त्यानंतर राजू मुळेकर यांनी तयार केलेल्या भेंदू ऐसे या सचित्र प्रकाशन अतुलचंद्र कुलकर्णी यांच्या हस्ते झाले राजू मुळेकर यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यामागची संकल्पना उपस्थितांसमोर कथन केली यशवंती हायकर्सचे माजी अध्यक्ष महेंद्र भंडारे यांनी संस्थेचा इतिहास उपस्थितांसमोर मांडला रायगडचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजीत शिवथरे यांनी रायगड मधील महिला पोलिसांनी रॅपलिंग प्रशिक्षण घेतल्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक केले तसेच सर्व पोलिसांसाठी अन्य प्रशिक्षण देण्याची ही योजना असल्याचं सांगितले गीता चव्हाण यांनी अशा प्रकारचे साहसी प्रशिक्षण पोलिसांसाठी उपयुक्त असून भविष्यात काम करताना त्यांचा त्यांना निश्चितच उपयोग होणार असल्याचं सांगितलंय माजी पोलीस महासंचालक कैलासवासी अरविंद इनामदार यांच्या आठवणीही त्यांनी यावेळी जागवल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब नन्नवरे यांनी केले तर शेवटी नितीन भावे यांनी आभार मानले जेणेकरून आपला समाजाला जास्तीत जास्त उपयोग शेवटी काय आहे आपण समाजसेवा करतोय पण पगारी समाजसेवा एका दृष्टीने आपण आभार मानले पाहिजेत की आपला प्रपंच जो आहे तो चालू आहे आणि तरी आपल्याला समाजसेवेचं से एक मोठ मोठी संधी आपल्याला उपलब्ध आहे त्या संधीचा आपण अतिशय चांगल्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने फायदा करून घ्यायला पाहिजे आणि समाजाला आपली सेवा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे तुम्हाला सर्वांना हे करण्यासाठी मनापासून शुभेच्छा जे नागरिक उप